नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्याचे महिलांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. 3000 रुपये येणार होते, तर मग 1500 रुपये बाकीचे कधी मिळणार आणि कोणत्या तारखेला मिळणार? पहा, स्वतः aditi tatkare या व्हिडिओमध्ये त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. पहा शेवटपर्यंत व्हिडिओ, सविस्तर माहिती. तर सुरुवातीलाच म्हणजे 2 दिवसापूर्वी महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी ट्विटच्या माध्यमातून सांगितले होते की 8 तारखेला महिला दिनाचे औचित्य साधून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2 महिन्याचा निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा 3000 रुपये असे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या या खात्यामध्ये येणार आहेत. पण सध्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये जमा झाले आहेत, तर बाकी कधी मिळणार यावर aditi tatkare म्हणतात की
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता.
पहा, तर 10 मार्च 2025 रोजी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्याचे अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्यानंतर म्हणजेच 11 मार्च नंतर सर्व महिलांना उर्वरित 1500 रुपये खात्यात जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिलेली आहे.